की जय भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी. खरं म्हणजे आता ए बाबा, आमच्या लाडक्या बहिणींच्या मधून थोडं खाली बसा तुम्ही. खरं म्हणजे आपली कुठे सभा कुठे आहे ती? संत संत एकनाथ महाराज सभागृहामध्ये आपली सभा आहे. परंतु इथं तुम्हाला खास मी वेगळं भेटायला का आलो, कारण तुम्ही लोकसभेमध्ये पण आपला खासदार निवडून आणला, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद द्यायचे होते. आणि विधानसभेत मला या मराठवाड्यातून बारा बारा आमदार तुम्ही निवडून देण्याचं काम केलेलं आहे, त्यामुळे तुमचे मनापासून धन्यवाद मानतो. सगळे आमदार इकडे समोर आहेत, सगळे पदाधिकारी इकडे बसलेले आहेत आणि सर्व पदाधिकारी यांनी जे लोकसभा आणि विधानसभेमध्ये केलेलं काम जे आहे हे आपल्या सगळ्यांसमोर आहे. आणि म्हणून लोकसभा आपण जिंकली, विधानसभा जिंकली, आता आपल्याला काय जिंकायचं आहे? स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका जिंकणार ना पण. आता सगळे पुढे बसलेले आमदार, इथं बसलेले सगळे नेते, आता तुमच्या निवडणुका झाल्यात, आता पाठी बसलेल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्यामुळे तुमच्या जशा निवडणुका होत्या तशा त्यांच्या निवडणुका तुम्हाला जिंकायच्या आहेत. शेवटी हे लोकच आपल्याला निवडून देत असतात. मग मुख्यमंत्री काय, उपमुख्यमंत्री काय, मंत्री काय, सगळे आमदार, खासदार. त्यामुळे आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत समोर आणि या निवडणुका सगळ्या आता कधी लागतील. आपण निवडणुकीला काही आपल्याला निवडणुका नवीन नाही आहे, आपण अनेक निवडणुका लढवल्या, जिंकल्या, अनेक लोकांना आपण निवडून आणलं, याचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना आहे. आणि म्हणून या अनुभवाच्या जोरावर आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था देखील महायुतीने लोकसभा, महायुतीने लोक विधानसभा, आता महायुतीने आपण स्थानिक स्वराज्य संस्था जिंकायची आहे. आणि त्यामुळे मी नेहमी सांगत असतो की हा कार्यकर्ता सगळ्यात महत्वाचा आहे. बाळासाहेब सांगायचे, सगळ्यात शिवसेनेमध्ये महत्वाचं पद कुठलं असेल तर ते शिवसैनिक हे महत्वाचं पद आहे. आणि म्हणून गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं, आता सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, आपण सगळ्यांनी पाहिलं की आपण जो निर्णय घेतला, जो उठाव केला, तो या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारला आणि हजारो लाखो लोक आपल्या बाळासाहेबांच्या विचाराच्या आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये येऊ लागले. आजही प्रवेश चालू आहे, इथं पण काहीतरी प्रवेश आहे का? आणि नेहमी मुंबईला प्रवेश असतात, इतर जिल्ह्यामध्ये असतात, प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून लोक आपल्याकडे येत आहेत. याचं कारण एवढंच की आपण शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे नेतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी कामाची पद्धत आपल्याला शिकवली आहे ती पुढे नेतोय आणि म्हणूनच या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आपल्या शिवसेनेला लोक पाठिंबा देत आहेत आणि शिवसेनेला भरभरून आशीर्वाद देतात. मला खरं म्हणजे आपला निर्णय जो घेतला आपण त्याचा मला अभिमान आहे, कारण शेवटी शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप ज्यांनी केलं, धनुष्यबाण गहाण टाकण्याचं काम ज्यांनी केलं, ते सोडवण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे आणि म्हणून त्याची प्रचिती जी आहे आपण पाहतोय. सगळे समोर बसलेले लोक, इथं बसलेले लोक सुरुवातीपासून जे माझ्या सोबत आले आणि या ठिकाणी आपण देखील कार्यकर्ते ज्या विश्वासाने या ठिकाणी आपण शिवसेनेमध्ये दाखल झालात. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की आपण सर्वजण शेवटी शिवसेना घराघरात पोचली पाहिजे, सदस्य नोंदणी झाली पाहिजे, या ठिकाणी शाखा ते गाव तिथे शाखा, ही आपली जी संकल्पना आहे. आज आपण लाडकी बहीण योजना सुरू केली. या लाडक्या बहिणींनी तर मी भाषणात सांगेन, परंतु लाडक्या बहिणींनी योजनेने सगळ्यांची गणित, सगळी समीकरणं बिघडवून टाकली, उलटवून टाकली, पालटवून टाकली आणि एकतर्फी महायुतीला कधीही या महाराष्ट्रामध्ये दोनशे बत्तीस जागा मिळाल्या होत्या का कधी? महा महायुतीला दोनशे बत्तीस जागा आमच्या लाडक्या बहिणी योजनेमुळे मिळाल्या. लाडक्या बहिणींनी या ठिकाणी लाडक्या भावांनी पण काम केलंय, कारण लाडक्या भावांनी पण आपल्याला मतदान केलेलं आहे, शेतकऱ्यांनी आपल्याला मतदान केलंय, वारकऱ्यांनी केलंय, कष्टकऱ्यांनी, सगळ्यांनी मिळून आपल्याला मतदान केलंय. आणि म्हणूनच या राज्यामध्ये एक लोकसभेचं जे काही वातावरण आपण पाहिलं, त्यानंतर विधानसभेचं झालेलं वातावरण, बदलवलेलं वातावरण आणि पलटवलेलं वातावरण देखील आपण पाहिलं. लोकसभेत देखील काय काय फेक नरेटिव्ह या ठिकाणी सगळे सुरू होते, पण आपले आप, खासदार आपले भुमरे मामा दिल्लीत आहेत, त्यांचं उद्या मतदान आहे उपराष्ट्रपतीचं, आणि म्हणून त्यांना मला वाटतं मराठवाड्यातून एकटे झाले ना निवडून, मराठवाड्यामधून आपला भगवा भुमरे मामा नानांनी फडकवत ठेवला, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
आणि मग विधानसभेमध्ये तर सगळ्याच गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून आपला जो काय पाया आहे, पाया म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीपासून नगरपंचायती, नगरपालिका, जिल्हा परिषद, महापालिका हा पुढचा पाया आहे. आणि मग यानंतर आता या सगळ्या राज्यातल्या निवडणुका होत आहेत. तिकडे स्टे होता दोन तीन चार वर्ष, आता इथून डायरेक्ट लोकसभेची निवडणूक होणार आहे. आणि म्हणून आपल्यासाठी या निवडणुका महत्वाच्या आहेत. आणि म्हणून निवडणुकीमध्ये तिकीट एकच असतं आणि आपल्याला तिकीट इच्छुक जे असतात अनेक असतात, कारण कारण ज्याला तिकीट आपण देतो तो चांगला आहे, तो चांगला कार्यकर्ता आहे, ज्याला तिकीट मिळत नाही तो वाईट आहे असं नसतं. एकापेक्षा एक तुल्यबळ उमेदवार आपल्याकडे असतात, परंतु शेवटी उमेदवारी आपल्याला एकालाच द्यायला लागते. आणि मग दुसरे जे लोक आहेत तर सत्तेच्या ह्याच्यामध्ये आपल्याला जिल्हा पातळी, तालुका पातळी, इतर जे काही कमिटी असतात त्याच्यामध्ये आपल्याला मंडळ असतात त्यामध्ये सामावून घेता येतात. आणि म्हणून जेव्हा आपला एखादा उमेदवार या निवडणुकांमध्ये पुढच्या एकदा शिवसेनेने महायुतीने जाहीर केल्यानंतर या ठिकाणी मग मात्र आपल्याला तो आपला उमेदवार आहे या भावनेने आपल्याला काम करायला पाहिजे. आणि म्हणून जर आपल्या भागातले जागा जास्त आल्या तर तुम्ही सगळे ताट मानेने फिरू शकता. जागा कमी आल्या तर काय करणार, विरोधक तुमच्या डोक्यावर मिऱ्या वाटतील. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला हा विचार करणं गरजेचं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या निवडणुका ज्या आहेत या निवडणुका आपल्याला जिंकण्या जिंकण्यासाठी जे जे काही सगळं करायचं ते आपण केलं पाहिजे. तुम्हाला माहित आहे की आपल्या विधानसभेच्या लोकसभेच्या देखील निवडणुकांमध्ये ज्या ज्या ठिकाणी काही ठिकाणी अटीतटीची लढाई होती, पण तुम्ही सगळ्यांनी मेहनत केली आणि ज्या जागा लोक म्हणाले पडणार जागा, लोक म्हणाले या जागा आपण आपल्या जिंकणार नाही, त्या त्या जागा आपण जिंकल्या. पण काही थोडी गडबड लोकसभेमध्ये झालेली आहे आणि विधानसभेमध्ये आपण लोकांनी आपल्याला स्वीकारलं. ज्या लोकांनी ज्या लोकांनी सांगितलं होतं जेव्हा आम्ही उठाव केला त्यावेळेस तुम्हालाही सगळं माहित आहे की जे लोक गेले त्यातले एकही माणूस निवडून येऊ देणार नाही. मी सांगितलं जेवढे गेले त्याच्यापेक्षा जास्ती निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि नाही तर शेती करायला जायला हा एकनाथ शिंदे. आता काही माझे जवळचे काही लोक राहिले, पण आपण ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या. आणि जे म्हणत होते एकही जागा निवडून येऊ देणार नाही ते शंभर जागा लढवून वीस जागा जिंकल्या. हा फरक आहे. आणि म्हणून अडीच वर्षाच्या तीन वर्षाच्या आपल्या या शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये आपला स्ट्राईक रेट मोठा आहे, आपल्याला मिळालेली मतं जास्त आहेत. यावरून लोकांनी आपली भूमिका मान्य केलेली आहे. आणि तुम्हाला माहित आहे, अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे हा पायाला भिंगरी लावून फिरला महाराष्ट्रामध्ये. आज आपण कधी रात्र पाहिला नाही, दिवस पाहिला नाही, आपण काम करत गेलो. एवढे निर्णय आपण एवढे निर्णय आपण घेतले की त्या निर्णयांमुळे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये न भूतो न भविष्य अशा प्रकारचा आपल्याला विजय मिळाला, आपल्या कामाची पोचपावती मिळाली. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, आपण केलेली कामं, आपण घेतलेले निर्णय, आपण सुरू केलेल्या योजना बिलकुल लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करायचं. एवढं आपण केलं तरी मला वाटतं लोक तुम्हाला स्वीकारतील, तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुम्हाला निवडून आणतील. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की जे अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काही आपण कामं केली ते सर्व जनतेसमोर आहे. आता आपली दुसरी इनिंग सुरू आहे, देवेंद्रजी आणि आम्ही आमची टीम काम करते आहे. परंतु मी आपल्याला सांगतो की या महाराष्ट्रामध्ये मी जिथं जिथं जातो तिथं तिथं लाडक्या बहिणी सगळ्या घोळक्याने उभ्या असतात, ओवाळणी करतात, राख्या बांधतात आणि पद तर वर खाली होत असतात. सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, पद येतात जातात पुन्हा येतात, परंतु नाव जाता कामा नये. बाळासाहेबांनी सांगितलं आपल्याला, नाव गेलं की पुन्हा येत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला नाव जपायचं आहे शिवसेनेचं आणि आपल्या संघटनेचं. आणि मला जी ओळख या महाराष्ट्रामध्ये मिळाली, या अडीच कोटी माझ्या लाडक्या बहिणी का सगळ्यात लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, ही ओळख जी मिळाली ही ओळख सगळ्यात मोठी ओळख आहे, सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि त्यामुळे आपल्याला जास्तीचं म्हणजे मेहनत तर करायला लागेल, नाही तर काय आता मी सांगितलंय भरपूर कामं केले, भरपूर कामं केले, आता आपल्याला काय काम करायचं गरज आहे असं नाही. आपल्याला प्रत्येक निवडणूक ही आपल्याला डोळ्यात तेल घालून काम लढवायची आहे. आणि म्हणून प्रत्येकाने यादीवर काम केले पाहिजे. आता आपले सगळे पदाधिकारी आहेत, याद्यांवर काम करा. याद्या तुम्हाला ऍप दिला जाईल, तुमचं आता प्रशिक्षण घेतील, त्याच्यामध्ये कुठली नावं आपली राहिलेली आहेत, कुठली चुकीची नावं आपल्या यादीमध्ये आलेली आहेत ती आपल्याला शोधायची आहे. आणि बोरनारे सर हे जरा लक्षात ठेवा तुम्ही, आणि हे म्हणजे इतर लोकांनी आपल्याला सांगायचं आहे की ज्या या-, यादी महत्वाची आहे, तुमच्या यादीत जर नावं नसतील तर तुम्ही मतदान नाही करू शकत. आणि म्हणून यादीमध्ये नाव असणं गरजेचं आहे. आपल्या हक्काचे मतदार जे त्या यादीत असणं गरजेचं आहे. चुकीच्या माणसांची नावं त्या यादीमध्ये असता कामा नये, नाहीतर तिथं एक अशी वसाहत नाही, मोहल्ला नाही, चाळ नाही, बिल्डिंग नाही, तिथं अशी दाखवली जाते आणि तिथं नावं दाखवली जातील. आणि म्हणून त्याच्यावर आपल्याला बारीक लक्ष ठेवायचं आहे. तो नावं शोधण्याचा ऍप पण आपल्याला या ठिकाणी आपली टीम देईल आणि त्याप्रमाणे आपल्याला सर्वे करून घरात बसून, आपल्याला ऑफिसमध्ये बसून काम करायचं नाही आहे. यादी आपल्याला पूर्ण वाचायची आहे. पूर्ण यादी वाचून त्याच्यामध्ये आपल्या हक्काचे मतदार आहेत की नाही आणि खोटे कुठले मतदार आलेत का याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नाहीतर आपल्याला दिसत असलं तरी सुद्धा आपला निवडणुकीत आपण जिंकणारे जे आहोत ते आपण आपला उमेदवार पराभूत होऊ शकतो आणि त्यामुळे याच्यावर जास्त लक्ष आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. पदाधिकारी, बूथ प्रमुख, जे काही पदाधिकारी कुठे नेमले नसतील त्यांची नावं ताबडतोब द्या, बूथ प्रमुखापर्यंत त्या त्या नेमणुका करून घ्या. जे काही पदाधिकारी बाकी असतील त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका करून घ्या. शेवटी निवडणुकीमध्ये हे कार्यकर्त्यांचा संच जो आहे हा आपल्याला महत्वाचा आहे आणि म्हणून यादी आणि बूथ हे सगळं महत्वाचं आहे. निवडणुका आता कधीही लागतील आणि म्हणून ज्या दिवशी आपल्याला निवडणुकीचं तर काम तुम्हाला माहित आहे की बूथवर जे बाहेर ते आतमध्ये असतात, बूथ बूथ प्रमुख आतमध्ये असतो, बूथवर बसलेला आपला जो कार्यकर्ता आहे तो आतमध्ये असतो. ही सगळी सिस्टीम आपल्याला माहित आहे की जी बाबा याच्यामध्ये काही लोकांनी मतदान केलंय, काही आपल्या हक्काचे शिल्लक आहेत, त्यांना सांगणं, त्यांना मतदानाला घेऊन जाणं, हे सगळी पद्धत तुम्हाला माहित आहे. परंतु शेवटी आपल्याला त्या सिस्टीमनेच काम केलं पाहिजे. आपल्याकडे आता एक आता कोणीच तो अजून वापरलेला नाही, तो आपण पहिल्यांदा वापरतोय आणि त्या त्याच्यामुळे कोण कुठं बोगस मतदार भरलेला आहे, कोण कुठे खोटं नाव टाकलेलं आहे, एकेकाचं दहा दहा वेळा नाव आहे, ते आपल्याला कमी करायचं आहे. त्या ठिकाणी त्याचबरोबर आपल्या हक्काची नावं जी आहेत ती त्याच्यात आली पाहिजे. हे मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे यादीचं वाचन आणि यादीचं महत्व हे आपल्याला लक्षात ठेवायचं. यादीच आपल्याला जिंकून देणार आहे आणि यादीमध्ये यादी तुम्ही जर नीट वाचली आणि त्याच्यामध्ये नीट सर्वे केला आणि त्याच्यामध्ये आपली असलेली मतं हक्काची ती त्याच्यामध्ये आहेत की नाही ती पाहिली आणि जी नको आहे ती तुम्हाला काढण्याचा संधी आहे ती आपण काढून टाकली नाही तर आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागेल आणि म्हणून याच्यावर आपल्याला मेहनत करावी लागेल. आता काय यादी वाचायला लोक कंटाळा करतात, बिलकुल यादीच सगळ्यात महत्वाची आहे. कारण तुम्ही किती प्रचार केला, काही केलं, किती लोकांना भेटला आणि त्या माणसाचं नावच यादीत नसेल तर तो मतदान करू शकत नाही. आणि म्हणून असं किती वेळा झालेलं आहे, आठ दहा मतांमुळे या स्थानिक स्वराज्य संस्था दोन दोन एक एक मतामुळे हरून पडतो आणि जिंकतो आपण. त्यामुळे जे जे आपले लोक काही ठिकाणी तर किती वेळा बाबा गावाला गेले, दहा बारा लोक, आठ लोक त्यातले आले, चार लोक आले नाही, जाऊ दे, काय काय फरक पडतो चार लोकांमध्ये, पण चार लोक देखील महत्वाचे आहेत. आणि म्हणून मी हे तर तुम्हाला सांगतो, लोकसभेचं लोकसभेत देखील दहा दहा बारा बारा लोक आम्ही लांबून आणली, त्यांना सोडलं नाही. जाऊ दे, काय फरक पडणार आहे लोकसभेमध्ये. पण ही तर जी स्थानिक स्वराज्य संस्था याच्यामध्ये एक एक मत महत्वाचं आहे. तुम्हाला उदाहरण माहित आहे, अटल बिहारी वाजपेयींचं सरकार किती मतांनी पडलं?
एका मतावर.
एका मताने. त्यामुळे हे एक मत आपल्याला महत्वाचं आहे, याच्यावर पूर्णपणे आपल्याला लक्ष देऊन काम करायचं आहे. आणि जी आपल्या निवडणुकीची जी काही यंत्रणा आहे ती यंत्रणा जी आता नवीन नवीन सगळ्या पद्धती आलेल्या आहेत. पूर्वी काय आपण जाऊन ते सर्वे करायचो आणि त्याच्यामध्ये आपला मतदार आहे त्याला टिक करायचो वेगळ्या पेनाने, भगव्या पेनाने, मग आपला नाही त्याला, म्हणजे आपला नाही म्हणजे त्याच्यात थोडं डाऊट असेल तर तर ते तुम्हाला माहित आहे, तुम्ही त्या त्या एरियामध्ये राहता, ते सगळं उघडपणे बोलत नाही, इथं पत्रकार लोक सगळे आहेत. आणि त्यामुळे या सर्व गोष्टी कार्यकर्ते पदाधिकारी तुम्ही आहात, तुम्ही सगळ्यांना कामाला लावायचं आहे. यादी आणि मतदार याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे आणि ते हक्काचे मतदार निवडणुकीच्या दिवशी मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम, त्यांचं मतदान करून घेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. ते चुकता कामा नये एवढं मी तुम्हाला सांगतो. बाकी तुम्हाला सगळं मग गट प्रमुखाचं, बूथ प्रमुखाचं, शाखा प्रमुखाचं काय काम आहे ते सगळं माहित आहे. आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या याच्यामध्ये जबाबदाऱ्या द्या, कोणी काय करायचं, पद आपल्याकडे आहेत त्याप्रमाणे काही संघटक आहेत, काही प्रमुख आहेत, काही समन्वयक आहेत, असे जे काही पद आहेत याच्यामध्ये आपल्याला जी जबाबदारी बाबा निवडणूक विभागाची जबाबदारी यांनी घ्यायची, यांनी संघटनात्मक जबाबदारी घ्यायची, यांनी मतदारांना त्या दिवशी भेटण्याचं काम करायचं, मतदारांना आणण्याचं काम करायचं, ही सगळी सिस्टीम जी आहे ही सगळी सिस्टीम तुम्हाला माहित आहे, कारण तुम्ही निवडणुका लढवल्यात. पण मी हे मुद्दाम सांगतोय की आपल्याला जे जो अनुभव निवडणुकीमध्ये आता लोकसभा आणि विधानसभेत आलेला आहे त्याचं खुलासेवार मी इथे सांगू इच्छित नाही, परंतु एक मत किती महत्वाचं असतं हे या ठिकाणी आपल्याला माहित आहे. आणि म्हणून त्या दिवशी आता ज्या आता निवडणुकांमध्ये काही लोकांचा प्रवेश होईल, काही दोनशे पाचशे हजार लोक आहेत त्यांच्याकडे आपल्याकडे प्रवेश त्यांचा घेऊन टाकायचा, त्यांची वाढ करायची. बरेच प्रवेश आपले आतापर्यंत झाले. निवडणूक काळामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर लोक येत असतात, त्यांना देखील आपल्याला आपल्यामध्ये सामावून घ्यायचं नाही तर हा कशाला घ्यायचा, याला याला कशाला घ्यायचा, आपल्याला उद्या अडथळा येईल. अरे पहिला जिंकला पाहिजे ना, पहिले जिंकला पाहिजे, जिंकला नाही तर तो तुला अडथळा काय करेल, तूच गेलास कामातून. त्यामुळे पदाधिकारी जे आपले लोक आहेत त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की शिवसेना मोठी झाली तर तुम्ही मोठे होणार आहे. संभाजीनगरमध्ये तुम्हाला इथं मराठवाड्यामध्ये संभाजीनगर सगळे मराठवाड्यातले लोक आहेत, तुमच्या तुमच्या एरियामध्ये तुम्हाला ताटमानेने फिरायचं असेल तर तिथली सगळी सत्ता तुमच्या हातात पाहिजे. तुमच्या आपले तिथं लोक निवडून आले पाहिजे, नाहीतर काय फायदा आहे. आणि म्हणून हा माझा जवळचा तो माझा लांबचा हे बिलकुल करता कामा नये. शेवटी हा कार्यकर्ता जो आहे तुम्हाला निवडून आणून देत असतो. आणि म्हणून शिवसेना ही चार अक्षर याच्यामुळे आपण सगळे माझ्या सकट सगळ्यांना सन्मान जो आहे या चार अक्षरामुळेच आहे आणि या सर्व कार्यकर्त्यांमुळे आहे. आता या व्यासपीठावर आम्ही बसलोय आणि समोर रिकामा असं तर आमचा काय उपयोग आहे, याला काय शोभा असते? ही शोभा समोर बसलेली आहे, हे वैभव समोर बसलेलं आहे. आणि हे सगळं जे आहे प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनीच, खासदार असेल, आमदार असेल, मंत्री असेल, माझ्या सकट सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे हे सर्व लोक आहेत म्हणून आपण आहोत. आणि म्हणून हे जेव्हा अडचणीत कुठं असतात ना, थोडंफार यांना काही काय त्यांना काय घर चालवायचं त्याला पैसे नको असतात, पण कुठं हॉस्पिटल आहे, पोलीस स्टेशन आहे, कोर्ट कचेरी आहे, एवढी त्याची अपेक्षा असते माझ्या नेत्यांनी मला मदत करावी, माझ्या संकटात उभं राहावं, यात वावगं काय? आणि त्यावेळेस मात्र तुम्ही त्याच्याबरोबर उभा राहिला तर आयुष्यभर तो तुमच्या बरोबर उभा राहतो, हे सगळ्यांना सांगत सुटतो तो. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजे. कार्यकर्ता हाच सगळ्यात आपला मोठा आहे. पक्षाचा बॅकबोन कोण आहे? तर हा कार्यकर्ता आहे. हा कार्यकर्ता मोठ्या पक्षाला मोठा करतो, तुम्हाला मोठं करतो आणि त्यामुळेच या ठिकाणी तुम्ही आणि आम्ही जे काय आहे, आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत. आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, याच्यावर आपल्याला लक्ष करायचं. पण कार्यकर्त्याची निवडणूक असली तरी तुमचा ह्या पाया आहे उद्याचा, आणि म्हणून इथं तुमचा पाया मजबूत असेल तर तुमचं ते वरचा कळस मजबूत होईल, नाही तर खाली काय नसलं तर काय होणार. आता ते मागच्या सरकारमध्ये असंच झालं, महाविकास आघाडीच्या बसून राहिलेले, खालची एक पाय गेला, दुसरा गेला, तिसरा खुर्चीचा गेला, आणि मग असं गेलं की खुर्ची पडते ना. त्यामुळे खाली बघायला पाहिजे आपण, लांब बघण्यापेक्षा आपल्या म्हणजे दूरदृष्टी तर पाहिजे, पण जवळ पण बघितलं पाहिजे काय चालू आहे ते. आणि म्हणून तुम्हाला काही जास्ती सांगायला नको. एक आपल्या शिवसेना आज काम करते, आपण चार अडीच वर्ष काम केलं, आता देखील आपलं महायुतीचं काम सुरू आहे, योजना सुरू आहे, विकास प्रकल्प सुरू आहे, तुमच्या मराठवाड्याला पण खूप निधी दिलेला आहे आणि त्याची कामं सुरू आहे. ही कामं आपण केली आहे ती सांगायला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे, लोकांना काय कळलं पाहिजे हे काम कोणी केलंय.
नाहीतर दुसरे महाविकास आघाडीवाले येतील, म्हणतील आम्ही काम केलंय, तर तिथं आणि आपण राहू मस्त बघत. आणि म्हणून आपण आपल्याला कुठलंही खोटं श्रेय घ्यायचं नाही. आपण श्रेयवादासाठी काम करत नाही, आपण काम करतो जनतेसाठी. जनतेला आणि ते केलेलं काम त्याच्यापर्यंत पोचवणं काही गैर नाहीये. आणि त्यामुळे मी नेहमी आतापर्यंतच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये एवढंच पथ्य पाळलं, मला काय मिळालं यापेक्षा मी जनतेला काय दिलं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून दोन दोन तीन तीन चार चार वाजेपर्यंत आपण काम करायचो आणि त्याची पोचपावती पण मिळाली. आणि जनता सुज्ञ आहे, जनतेला माहीत असतं की बाबा कोण काम करणारे आहेत, कोण फक्त बोलबच्चन करणारे आहेत, कोण फक्त खोट्या घोषणा करणारे आहेत. व त्यामुळे आपण जे बोलतो ते करून दाखवलं पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये शब्द दिला की तो पाळला पाहिजे. आणि म्हणून राजकारणामध्ये दिलेला शब्द पाळणारा कोणाचं नाव आहे? आणि त्यामुळे राजकारणामध्ये असेल, समाजकारणामध्ये असेल, शब्द देताना दहा नाही शंभर वेळा विचार करायचा, पण एकदा शब्द दिला की मागे फिरणं नाही. आणि म्हणून लोक जे येत आहेत, लोक जुळतायत आणि सगळा पक्ष पुढे चाललाय, मोठा होतोय, याचं कारण एवढंच की आपण सर्व काम करणारे लोक आहोत. कधी अडचणीमध्ये, कधी कोविड असू दे नाही तर काही असू दे, संकट समय धावून जाणारा शिवसैनिकाचा पहिला पुढे जाणारा मदतीचा हात असतो. हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय. अरे महाराष्ट्र तर जाऊ दे, कुठं पण बघा, कोल्हापूर येऊ द्या, सांगली येऊ द्या, कुठं महाड येऊ द्या, चिपळूण येऊ द्या, तिकडं उत्तराखंडमध्ये पूर आला तिकडं आपले लोक गेली, पेहलगाममध्ये आता आपले लोक अडकली तिकडे आपले लोक गेली, केरळमध्ये महापूर आला तिकडे आपले लोक गेली. त्यामुळे शिवसेना जिथं जिथं संकट येत आहे तिथं तिथं धावून जाते आहे. आणि म्हणूनच आपल्याला लोक आशीर्वाद देत आहेत, त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्या. आणि आजपासून एक संकल्प करा की आजपासून आपण ज्या ज्या निवडणुका येणार आहेत त्या सगळ्याला आपल्याला सामोरं जायचं आहे आणि त्यासाठी काम करायचं आहे. आणि म्हणून आजपासून आपल्याला मी एवढंच सांगतो की मराठवाड्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, बरं त्या ठिकाणी युतीचा विषय तो तुम्ही तुमच्यावर डोक्याला ताण घेऊ नका, युती आपण वरती निर्णय घेऊ, पण आपण निवडणुकीला सामोरं जाताना पूर्ण ताकदीने पुढे जायचं आहे. महायुती जसं जिंकले आतापर्यंत, महायुती निवडणूक जिंकेल याच्यामध्ये काही कोणालाही संशय बाळगण्याची का गरज नाही. पण बाकी सगळं जे काय जे वरिष्ठ पातळीवर सगळ्या गोष्टी होतील त्याला आम्ही बसलोय. युतीच्या संदर्भामध्ये निर्णय आपण योग्य वेळी घेऊच, युती आपली होईलच, महायुती. आणि त्यामुळे तुम्ही फक्त एकच आहे की आपला आपला विभाग जो आहे आपला विभाग मजबूत करा, कार्यकर्त्यांना सोबत घ्या आणि कार्यकर्ते जे आहेत, जे काम करणारे कार्यकर्ते जे आहेत त्यांना बाजूला नाही, त्यांना न्याय द्या, त्यांना सोबत घ्या. इतरही कार्यकर्त्यांना वेगवेगळे पद आहेत त्याच्यामध्ये सामावून घ्या, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि एवढे पदाधिकारी जे प्रमुख पदाधिकारी आहेत एवढे कामाला लागले तर मला वाटतं विरोधकांची पळताभुई थोडी होईल, काय राहिले त्यांच्याकडे. आणि आपल्याला सांगतो, मराठवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि आता या निवडणुकीमध्ये पण बघितलं आपण, महायुतीचा बालेकिल्ला हा मराठवाडा आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना पुढच्या निवडणुकांसाठी मनापासून मी शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.